वसमत कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीनची खरेदी होऊन शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेऊन त्यांना नागविले जाऊन त्यांना आणखी दारिद्र्याच्या खाईत लोटण्याचा प्रकार सुरू असून विकास हमीभाव नाही, कर्जमाफी नाही, मुलांचे शिक्षण, लग्न यासाठी आर्थिक अडचणीत आणणाऱ्या शेतकऱ्यांना जीवनयात्रा संपवण्याशिवाय मार्ग नसल्याने शेतकरी आत्महत्या करत आहेत. तरी सदर प्रकरणी हमीभावानुसार सोयाबीन खरेदी होणे याबाबत योग्य ती कारवाई करावी आणि हमीभावाप्रमाणे सोयाबीन खरेदीसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत यांना निर्देश द्यावेत अशा आशयाचे निवेदन तहसीलदार वसमत यांच्याकडे शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले. यावेळी निवेदक रामराव माधवराव, मार्गदर्शक दासराव कातोरे, भगवान ढोरे, नामदेव लोणकर, पुंजाजी नेवल, प्रकाश सूर्यवंशी, नंदकुमार समणकर आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बावीस आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेतकरी संघटनेतर्फे जी की जी शरद जोशी प्रणित संघटना आहे आणि या संघटनेचे तालुका अध्यक्ष रामराव माधवराव ढोरे आहेत. आणि विशेषतः आजचा जो निवेदनाचा जो स्रोत आहे, प्रमुख जे आहेत ते आदरणीय दासरावजी कातोरे आहेत, शेतकरी आहेत, यशवंती मामा मामा आहेत. तर आजचा जो विषय मुख्य म्हणजे शासनानं जे M S P minimum support price किमान आधारभूत जी किंमत आहे सोयाबीनची, त्यापेक्षा कमी दरानं सोयाबीन घेत आहेत मार्केट कमिटीमध्ये इतरत्र. शासनाचा एम एस पी आहे चार हजार आठशे काहीतरी, चार हजार आठशे ब्याण्णव, त्यापेक्षा कमी दरानं हा जो दर आकारला जातो सोयाबीनला, हे शेतकऱ्यावरती अन्यायकारक आहे.
ब्याण्णव. कृषी प्रधान देश भारत म्हणून आपलं जगात वैभव आहे, परंतु या ठिकाणचा कृषी करणारा शेतकरी, जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी, त्याच्याकडे शासनाचं लक्ष नाही. शेतामध्ये कष्ट करून घाम गाळून तयार केलेला माल मातीमोल भावाने जात आहे. म्हणून शेतकऱ्याची बाजू, कष्टकऱ्याची बाजू शासन दरबारी मांडावी म्हणून आम्ही आज सगळे शेतकरी एकत्र येऊन सरकारच्या लक्षात आणून दिलंय. त्याच्यातला मुख्य पीक म्हणजे सोयाबीन. सोयाबीनला सरकार एका बाजूनं चार हजार आठशे ब्याण्णव हमी भाव देतो, जाहीर करतो, परंतु प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्याला चार हजार किंवा चार हजार शंभर दोनशे याच्यावर भाव मिळत नाही. शासनानं दिलेला भाव, ठरवून दिलेला भाव, हक्काचा भाव जर मिळत नसेल तो आता प्रश्न आहे किती कमी मिळतो आणि ठरवून देण्याला अर्थ काय राहिला. ही शेतकऱ्यांची, शेतकरी समाजाची सरळ सरळ दिशा भूल आहे, नव्हे लूट आहे. या लुटीचा वाचा फोडण्यासाठी आम्ही प्राथमिक स्वरूपात आमचे तहसीलदार मॅडम यांना हे निवेदन देऊन यामध्ये काहीतरी सुधारणा करा. तुमच्याकडे दोन्ही गोष्टी आहेत, सरकारचा हमी भाव किती आहे आणि मार्केट कमिटीमध्ये किती भाव मिळतो, दोन्हीची तपासणी करा. मिळाले कमी मिळत असलेला फरक ही आमची कष्टाचे पैसे बुडत आहेत, यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. त्यावर तहसीलदार मॅडमनं डेप्युटी कलेक्टर साहेबांशी चर्चा करून त्यांच्याकडे हा प्रश्न मांडून मी शासनाकडे कळवते आणि माझ्याकडे पहिल्यांदाच हा विषय आल्यामुळं मी लक्ष घालायला सुरुवात करील आणि न्याय देण्यासाठी तुमची बाजू मी ऐकून घेऊन शासनाकडे मांडित आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.